अ, मंडळी खूप चांगली अशी प्रेक्षणीय लढत झाली. आपला दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर, चंदरसोबत अ, पडगेकरांचा महबूब आणि समोरून गाडी खूप छान वासरांची पळाली. तर आपण विचारूया. दादा नमस्कार, अ, माहिती द्या ना, आज खूप चांग चांगली गाडी पळाली, एक प्रेक्षणीय लढत झाली काकडवालच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
मला वाटतं खालूनच वासरं आहेत ना, ही सोबत आली आणि पुढे जाऊन निकाल घेतला, काय बोलाल?
हां, एक नंबर गाडी पळाली. दोन्ही वासरा आदत घेऊन आम्ही खेळलो मैदानात.
म्हणजे दोन्ही आदत वासरं होती.
हां, यो सुंदर चिचपाडे गावचा,
याचा वासराचं नाव सांग ना. म्हणजे पनवेल चिंचपाडा, म्हणजे आतिश शेठ पाटील चिंचपाडा यांच्या गावाचा, त्यांच्याच भावाचा आहे का?
पनवेल चिंचपाडे. हां, त्यांची. हां, बा भावाचा.
आणि बरोबर दिसायला पण त्याच्यासारखा आहे, सुंदर सारखा.
सेम सेम सुंदर दिसत छान.
आणि काय नावाविषयी काय कसा काय झाला सांगा ना इथं.
नाव म्हणजे
म्हणजे इथं नाव कोणी फिरवलं, काय झालं?
नाव आम्ही दिलं तर अकरा हजार दोन मारल्यावर त्याही महबूबवालाही फिरवला. त्याही चंद्रकारला आपण वासरं वासरून खेळलो.
अं, पहिल्यांदाच गाडी जुळून आली का ह्या? मला
या फाटीन पहिल्यांदा वासरा याची पहिली रेस झाली, ती आतून पळाला, विन झाला सामनाला. लगेच दुसऱ्याला पब्लिकने पळून विन झाला.
म्हणजे आजच्या या मैदानामध्ये सामना होऊन दोन गुलाला झाली.
हां,
अं, जो वासरू टाकला त्या वासराची माहिती द्या ना.
तो अमोल पाटील आयरेचे, त्यांचा तो टायगर म्हणून वासरू आहे, आदतच आहे, आदतच.
तो पण आदतच आहे, म्हणजे छान पळाली गाडी.
हां, तो आतून बोलतो, हा बाहेर.
अं, खूप मोठी गाडी होती, म्हणजे काय मनामध्ये काय चालू होतं, कारण चंद्र आज म्हटलं तर खूप मोठं नाव झालं आहे.
हां, अपेक्षा पण नव्हती गाडी होईल, पण झाले सुतात.
त्या गाडीविषयी काय बोलाल, ती पण छान लढत दिली ती,
ती छान गाडी पळाली एकदम, निघूनच गेली ती, पण वाटलं पण नव्हता पेंडिंग राहून घेतला निकाल.
निकाल घेतला. आणि मला वाटतं आज दोन पेंडिंग झाले, एकामध्ये सामना झाला, एकामध्ये निकाल घेतला.
हां,
वासराची माहिती द्या ना, धावणीला कसा आलाय तुमच्या?
यो वासरू इथनं आला आहे, झऱ्यामधनं घेतला आपण, निंबोडे गावमधनं सत्तर हजार रुपयाला घेतला.
सत्तर हजार रुपयाला घेतलाय
हां, आणि याचे पंचवीस बिनजोड झाले पब्लिकने. एक आतून हारली मा गेल्या अड्ड्याला, आज विन झाला बाहेरून डबल
आणि पंचवीस बिंजोरमध्ये गुलालाचा मानकरी झालाय.
गुलाल आहे. आणि एक फायनल झाली घाटावरती.
घाटावर फायनलला पण बसलाय का?
हां,
माहिती द्या ना ती कुठली फायनल होती
उरली कांचन इथं अड्डे भरलेला, एक आदात एक बैल. गटाला चांगली गाडी मारली, सेमीला क तिकडं चार नंबर फाटींना काढले, फायनलला चार नंबर काढले.
आणि नावाने कुठल्या गाडी पळते याची माहिती द्या.
हा कुमारी सारा संदीप पाटील चिंचपाडा पनवेल या नावाने पडले.
या नावाने पळते. आणि आदत आहे. आता तुम्ही घेतलेले किती दिवस झाले मग?
घेऊन साडेचार महिने आले असेल.
साडेचार महिने झाले. म्हणजे बघून काय घेतला, म्हणजे तिकडे आधीच नंबरामध्ये होता बैल का?
नाही, नम्रामध्ये नव्हता, त्यांच्याकडे मैदानाला पळत होता, ते बोललं द्यायचं आहे. एकच मैदान खेळलेलं ते, नंतर आपल्याला दिलं.
आणि तुमच्या गावामध्ये मला वाटतं खूप सारी प्रसिद्ध बैलं आहेत, जसा सुंदर पण आहे आणि मला वाटतं तुमच्याच दावणीचा आहे होतो, भावांचा आहे.
हां, सुंदर आहे. हां, भावांचंच आहे आपलं.
आणि आज काकडवालचं मैदान गाजवलं म्हणजे वासराने.
हां, गाजवलं.
<laughs> त्या बा वासराविषयी, टायगरविषयी काय बोलाल? कारण बघा गुलाल मिळतंय तर जोरी सोबत एकदम जुलून पळतं त्यावेळेलाच गुलाल मिळतं आपल्याला.
वाटलं पण नव्हतं टायगर एवढी मोठी गाडी होईल, ती लागली. त्याही पण एक शब्द बैल दिला आपल्याला, इथंच बाजूला बांधून झाले.
आणि ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना, कोण बसवला?
मग
ड्रायव्हर त्यांचा होता, आपल्याला
आपल्या
ड्रायव्हर त्यांचा होता का?
टायगरवाल्यांचा.
आणि मला वाटतं अमोल शेठ पाटील आज त्यांचं पण खूप मोठं नाव आहे, कारण खूप सारी बैला त्यांच्या दावणीला सूर्य आहे, नवीन नवीन वासरा घडवतात.
खूप मोठा ना. हां,
आणि मुंबई बिंजोरला एक मला वाटतं दरवेळेला त्यांचा आगला आणि वेगळाच नियोजन असतं.
मोठं नाव. हां
तुमचा हा पायरा कसा घडवून आणला सांगा ना.
हा, महेश ड्रायव्हर आपले काकडवालचे, त्यांनी जुलून दिला. आपला बाहेरून बोलायचं ते त्यांनी सांगला, मग ते दिला लगेच.
म्हणजे मैदानात पायरा झाला का आज?
मैदानातच झाला.
आज
पहिली पहिली बिनजोड झाली, नंतर पायरा नव्हता ना बाहेर ना आपला, मग ते घेऊन आले घरचे.
बघा याला म्हणतात खेळ. आणि मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये चंदरसोबत पण तुम्ही पलताना दिसाल.
हां, दिसणार चंद्रमध्ये पण.
आता हा दोन्ही साईडनं पलवाल का एकच साईडनं पलताय?
नाही, डावा खान आतून किंवा बाहेर.
म्हणजे डाव्या फाटीलाच पलणार
हां, डावे उजव्या रस्त्याला आतूनच.
आतून. आणि जो आता तुम्ही बघता, तुम्ही सांगितलं एक फायनल पण झाली याची.
हां,
आता कोरेगावचा हिंद केसरी मैदान येते, मग तिथं पलवणार का?
नियोजन नाही अजून काय झाला, झालं तर जाणार.
आणि त्याच्यानंतर आपला उसडण्याचा, आधी उसडण्याचं मैदान येतंय,
एक मेला ना उसडण्याला पण येणार आम्ही.
उसडण्याला येणार. म्हणजे उसडण्याला आल्यानंतर तुम्ही कोरेगावला नसणार, कारण एकच दिवसाचं अंतर आहे.
हां,
आज मला वाटतं सत्तर हजार सांगितलं ना, सत्तर हजारची म्हणजे किंमत दिली तुम्ही.
सत्तर हजार.
पण या मुंबई बिंजोरला आता मला वाटतं नावारूपाला हा वासरू येणार,
हां, घेतल्यापासून तो लागूनच पडला, पब्लिकनीच लागला डायरेक्ट.
पब्लिक लागला.
आतून बितून काही नाही, फक्त एक फेरा दिला आपल्या घरच्या बैलावर, डायरेक्ट पब्लिकने पहिलीच बिनजोड केली.
आता मगाशी एक मामाला त्यांनी तर बघून असा वाटलं की त्यांना सुंदर आहे आतिथ्याचा, दिसायला पण सेम तसंच आहे
हां, सेम सेम भावच आहेत दोघं.
दोघं. त्याच म्हणजे एकच धावणीचे आहेत का नाही ना? वेगवेगळे नाही, म्हणजे ते तिकडनं घेतले, ते एकच धावणीचे घेतले आहेत, वेगवेगळ्या धावणीचे आहेत.
नाही, त्यांचे छोटे भावाच आहे. नाही नाही नाही, वेगवेगळे ठिकाणी.
भविष्य कसं बघता, काय बोलाल?
भविष्य चांगलंच चाललंय, असंच चालून दे.
असंच चालू दे, चालेल. चांगली गुलाला करा तुम्ही, आणि आज पण चांगली गाडी केली, ह्याच्या पुढं पण चांगलं नियोजन करा आणि असंच गुलालात राहा. माझ्याकडून कायम तुम्हाला शुभेच्छा असते.
Thank you.